नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे आहात ना, म्हणजे असायला हवं. तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात झाली ती म्हणजे Rewa मॅडमांपासून. तर आत्ता आले सकाळचे 6:30 आणि मॅडम उठल्या आहेत तेवढ्यात आणि एकदम फ्रेश मूडमध्ये. मी ब्लॉग शूट करते म्हटलं तिचं रिॲक्शन एकदम छान असतं, कारण तिला मी जेव्हा पण ब्लॉग शूट करते तिला समजून जातं की मम्मा माझा व्हिडिओ बनवते असं, आणि एकदम छान असं रिॲक्शन देते, तुम्ही बघू शकता. आणि आईंची ड्युटी होती ती म्हणजे तिला सांभाळायची, कारण जयूचं पण आवरायचं होतं, माझं पण आवरायचं होतं, कारण इशूचा टिफिन वगैरे. इशूला 2 दिवस सुट्ट्या होत्या, कारण तिचं ॲन्युअल फंक्शन झालं ना, त्यानंतर त्यांनी 2 दिवस सुट्ट्या सांगितल्या, म्हणजे सोमवार मंगळवार. आणि तिची स्कूल होती बुधवारी, म्हणजे ती आज गेली स्कूलला, जाते, सॉरी गेली नाही अजून जाते. तर तिचा टिफिन बनवायचा होता आणि तर तिचा पण टिफिनचा विचार करायचा बाकी होता. आणि इकडे बघा Rewa किती छान हँडशेक करते. आणि मी तिचा हा म्हणजे आवाज म्यूट केलेला आहे, कारण थोडंसं कॉपीराईट न येण्यासाठी दुसरं होतं, काही ती आवाज येत होता म्हणून मी बंद केला. तर ती मला रागवत होती इकडे, एकदम जोरजोरात आवाज पण देत होती, हँडशेक पण करत होती. आणि एकदम सकाळी म्हटल्यावर ती एकदम छान अशा मूडमध्ये पण असते, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी इशूचा टिफिन करायला घेतला. तर आधी पोळ्याच करून घेते म्हटल्यावर तर आधी पोळ्या वगैरे करायला घेतल्या मी. Rewaसोबत थोडीशी मस्ती वगैरे केली, मग चहा वगैरे घेतला, पूजा वगैरे म्हणजे जे काम होतं ना ते करून घेतलं आधी, मग इशूचा टिफिन करायला घेतला. आणि इशू मॅडम अजून झोपलेल्या आहेत, कारण तिचे स्कूल सध्या लेट चालू आहे म्हणून ती पण लेट उठते. आधी रुटीन छान होती, ती 7ला उठायची, परत म्हणजे थोडीशी घाई पण होऊन जायची. ही रुटीन म्हणजे मला हा टाईम आवडला. तर ती 8:45 जाते ना, तर एकदम ती पण रिलॅक्स राहते आणि मी पण रिलॅक्स राहते, कारण एकदम आरामात सगळ्या गोष्टी होतात, पण घरातलं पण छान आवरलं जातं. आणि आधी कसं असायचं, जेव्हा 7ला जायची ना तेव्हा तिचं आवरायचं, ती गेल्यानंतर मग घरातल्या कामाला सुरुवात व्हायची, म्हणून थोडंसं हा टाईम मला आवडला. तर तिला आज खूप विचार केला तर काय टिफिन बनवायचा म्हटल्यावर तर तिला बटाट्याची चटणी दिली. आणि आता टाईम झाला होता, मॅडम रेडी झाल्या होत्या. आज होता बुधवार म्हणून तिचा स्पोर्ट ड्रेस होता आणि युनिफॉर्म म्हणजे स्पोर्ट ड्रेस वगैरे टाकून झाला होता. तर टिफिन पण पॅक करून झाला, तर ती आता गेली स्कूलला. त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला, पोळ्या करून घेतल्या, भाजी वगैरे करून घेतली आणि मग किचनचं आवरायला घेतलं, कारण काही केलं म्हटल्यावर एवढी भांडी जमा होऊन जातात तर विचारूच नका. किचनचं सगळं आवरायला सुरुवात केली. आधी भांडी घासते, कारण भांडी खूप जमा झाली होती आणि जयू आहे तर Rewaला सांभाळत होती, तोपर्यंत मी किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतला. मग नंतर माझी ड्युटी होती Rewaला सांभाळायची, कारण जयूचं पण थोडंसं ती म्हटली की तू थोडं तिला सांभाळ, मी आवरते आता. तर मी तिला Rewaला घेतला आणि आता जयू आवरते आणि मी ब्लॉग शूट करते ना, ती एकदम शांत अशी बघते. बघा तुम्ही, एकदम म्हणजे आधीपेक्षा तिला आता जास्त कळायला लागलं ब्लॉग काय असतं ते. आणि त्यानंतर मी तिला हॉलमध्ये आणलं आणि इथं बघा कशी उभी आहे ती, फक्त तिथं हात लावून तिची तिची उभी आहे ती आणि एकदम मस्ती करते मॅडम. तर आत्ता आले संध्याकाळचे 5 आणि मी दिवसभर काही दुसरा ब्लॉग घेतला नाही, डायरेक्ट संध्याकाळी शूट करते.
आणि आत्ता गिरणी चालू होती ना, म्हणून त्या आवाजमुळे मी Rewaचा आवाज म्यूट केला आहे. नाहीतर मॅडम एवढ्या खुश होत्या आणि तो गिरणीचा पण आवाज येतो आणि मी ब्लॉग पण शूट करत होती ना, म्हणून खूप मस्ती करत होती खूप. आणि ती म्हणजे जरी तिचा आवाज येत नसेल तुम्हाला तर कळतच असेल ना, ती जेव्हा ती रिॲक्शन बघा कशी देते, एकदम छान अशी रिॲक्शन देते ना, त्याच्यावरून ती खूप मस्ती करत होती. तर गिरणीच्या आवाजामुळे मी म्यूट केलं, कारण तिचा आवाज तुम्हाला आलाच नसता. मग इकडं थोडीशी मस्ती केली. त्यानंतर तिला इशू घेऊन गेली. इशूला पण होमवर्क करायचा होता, कारण अनुअल फंक्शन होतं खूप दिवसापासून, म्हणजे अभ्यास काय हा नव्हताच, सुट्टी होती. त्यानंतर परत मग आता आज होता भरपूर होमवर्क. आणि मॅडम बघा तिला अजिबात होमवर्क करू देत नाही. बघा ती कशी करते, <laughs> म्हणजे ते टेबल आहे तो एकदम ओढते. ती जे इशू आहे ना केव्हाची आवाज देते, मम्मा हिला घे, मम्मा हिला घे. मला वाटलं ती असंच करत करत असेल म्हटलं, पण ती Rewa आहे ना तिला अजिबात अभ्यास करू देत नाही. बघा कशी करते <laughs> आणि इशू तिला रागवते पण आहे. त्यानंतर तिला मी इकडे किचनमध्ये आणलं. मग तिने Rewaला नाही सॉरी इशूला मग होमवर्क करू दिला, तर तिला किचनमध्ये घेऊन आली मी Rewaला. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि आज स्वयंपाक आहे तर डाळ भात आणि मिरचीची भाजी पोळ्या बनवायच्या होत्या. तर इकडे मी वरण करण्यासाठी आहे ना, तर इकडे मी डाळ टाकते शिजण्यासाठी. तर ही वाटाण्याची डाळ आहे ती टाकून घेतली कुकरमध्ये आणि काही नाही 3-4 शिट्ट्यांमध्ये छान अशी एकदम मस्त अशी शिजून पण जाते ती. तर ती आधी टाकून दिली आणि मध्ये मध्ये मॅडमांना पण सांभाळायचं होतं. आणि 3-4 शिट्टीमध्ये छान अशी डाळ पण शिजून झाली. त्यानंतर मी लगेच वरणला फोडणी द्यायला घेतलं आणि लगेच एका साईडला आहे तर मिरचीची पण भाजी होत होती. बघा 3-4 शिट्टीमध्ये डाळ एकदम छान अशी शिजून पण झाली. इकडे मिरचीची भाजी होती, एका साईडला वरण होते. तर भात आणि पोळ्या अजून बाकी होत्या, तर आधी वरण आणि मिरचीची भाजी करून घेते म्हटलं. तर इकडे वरणला फोडणी देऊन झालेली आहे. टोमॅटो वगैरे थोडीशी कोथिंबीर वरून टाकते. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.